जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागातील जनतेला वरदान ठरलेला हाच तो हिरडा कारखाना. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये हा कारखाना कार्यान्वित झाला. कारखाना सुरू होईल अशा प्रकारची अपेक्षा आदिवासी जनतेला होते. आदिवासी भागामध्ये हिरडा मोठ्या प्रमाणात गोळा केला जातो, चार पैसे त्याला बाजारभाव मिळतील आणि आपलं जीवन सफल होईल अशा प्रकारची अपेक्षा आदिवासी जनतेला होते. या हिरडा कारखान्याचे अध्यक्ष तत्कालीन काळूदादा शेळकंदे यांनी खूप प्रयत्न केले हिरडा कारखाना सुरू करण्यासाठी. प्रामुख्याने राजकीय मंडळींनी सुद्धा त्यांचा अप्रत्यक्षपणे वापर करून घेतला. ह्या पक्षात या, मग तुम्हाला कर्ज देतो, आमच्यासोबत या, मग अशी मदत करतो, परंतु त्यांची अक्षरशः ससेहोलपट झाली. आता कुठे अजित पवार यांनी त्यांना काही कर्ज मंजूर केलेले माहिती कळते, दोन कोटी रुपये. अर्थात हे दोन कोटी कर्ज आहे, बहुतेक ते कारखाना सुरू झाल्यानंतर ती रक्कम द्यायची आहे अशी प्रथमदर्शनी आपल्याला माहिती मिळते. परंतु ती दोन कोटी रक्कम सुद्धा ह्या कारखान्यावर असलेलं कर्ज देण्यासाठी आहे, ते सुद्धा पुरणार नाही. कारखान्याचं लाईट बिल थकलंय, कारखान्याचं जो स्टाफ आहे ह्या स्टाफचा पगार अनेक दिवसापासून नाही. आर्थिक परिस्थिती खूप या संस्थेची अडचणीची आहे. सध्या कारखाना डबघाईला आलेला आहे असं म्हटलं तरी ते चुकीचे ठरणार नाही. नुकतीच या कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक झालेली आहे. संचालक मंडळ बिनविरोध निवडून आलेलं आहे. हा हिरडा कारखाना हे नवीन संचालक मंडळ चालू करू शकेल का याबाबत सुद्धा शंका आहे, कारण कारखान्यावर कर्ज अधिक आहे, या इन्कमिंग कमी आणि आउटगोईंग जास्त आहे. हिरडा ह्या लोकांनी खरेदी केला, त्याची काही पावडर तयार केली, ती सुद्धा विकली गेली नाही, ते सुद्धा दहा बारा लाखाचं कर्ज देणं बाकी आहे, काही बॉयलरचं देणं बाकी आहे, मशिनरीवाल्यांचे काही पैसे देणं बाकी आहे. म्हणजे देणं मोठ्या प्रमाणात आहे. मिळणार अवघे दोन कोटी, नाबार्डचं सुद्धा काही देणं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी वॉचमन म्हणून काम करणारे एक गृहस्थ आहेत, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. जरा काय त्यांची परिस्थिती आहे, त्यांना पगार कधीपासून नाही, त्यांची आर्थिक अडचण आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव काय आणि तुम्ही या पुढे थोडं पुढे या पुढे तुम्ही या कंपनीमध्ये किती वर्षापासून कामाला आहे?
तानाजी सखाराम भगत. जवळजवळ दहा वर्षे झाली.
दहा वर्ष. काय म्हणून तुम्ही इथे आहात?
वॉचमॅन म्हणून.
किती पगार आहे?
पगार साडेचार हजार रुपये महिन्याला.
आता किती वर्ष पगार नाही मिळाला?
आता पाच वर्ष कमी कमी पगार नाही.
कुटुंब चालवता कसं?
आता काही घरच्या काही याच्यावर चालवायचं, शेती धंदा करायचा, काहीतरी कुठंतरी करत राहायचं, पण कारखाना सोडता येत नाही ना. जबाबदारी टाकली आपल्यावर, ते सांभाळून घ्यायचं आपलं.
काय नाव तुमचं?
तानाजी सखाराम भगत, खानापूर.
गाव कुठलं? अशी ह्याच परिसरामधले आहेत.
हां, नाही नाही
आता इथे लाईट पण नसते, संध्याकाळी राखण कसं करता?
वाघ आहेत ना माझ्या संग, मी त्याला घेऊन येतो खाली. दोन आहेत दोघाला.
डॉगला इकडे बिबटे असतील ना,
हां हा असतात ना मग. मग हे असल्या मग भेव नाही ना वाटत.
मग अंधारात राखण कसं करता?
मग आंध्राचं राखण काय आता, मग एकदा चक्कर मारून जायचं, एकदा दोनदा ती भुकली का समजायचं काहीतरी आहे, मग परत यायचं असं.
मी दिवसभर ड्युटी, रात्रीची पण ड्युटी.
हां चालू दुटी दोन डे नाईट. आता इथं स्थायिक आहे तेवढ्यासाठी इकडं आलो, गाव सोडून इकडं आलो राहायला, घर बांधलं इकडं, इकडं स्थायिक झालो.
पगाराची मागणी करत नाही का तुम्ही?
केली बा आता ते ए आर साहेब म्हणतात बाबा चालू होते मग देऊ तुम्हाला, चालू झाल्याशिवाय काय आमच्या काय हातात नाही, मग देऊ तुम्हाला एकदम.
तुम्हाला अजून जोडीदार कोण आहे का? तुम्ही एकटेच आहे?
नाही एक आहे ना अजून मला लेखपाल आहे ना, ते ते याला काले तांब्याला राहायला येतात ते, असं मिटिंग बिटिंग असले का ते येतात.
ते कुठे गेले? ते येत नाही का कामावर?
मग मी आहे कंटिन्यू इथं.
मग ते आज नाही आले मग?
नाही आज नाही आले. ते असं काही असं काम असलं हां तर त्यांना दहा हजार रुपये,
अच्छा, काम असेल तर येतात. त्यांना किती पगार आहे? त्यांना किती महिने पगार नाही?
त्यांना बी माझ्यासारखंच.
पाच वर्ष पगार.
हां दोघांना सारखं सेम टू सेम.
आता संचालक मंडळ नव्याने निवडून आले, काय वाटतं हिरडा कारखाना चालू होईल?
होईन असं मला शाश्वत नाही, पण आता त्यांनी करावं, पुढाकार घ्यावा आणि त्यांनी चालू करावा.
सरकारकडून अपेक्षा?
सरकारने तर आता दे द्यायचं कबूल केलं ते कुठं मिळतं आहे, काहीच मिळत नाही. उलट दे दिलं पाहिजे सरकारने, पैसे टाकले पाहिजे, फंड टाकला पाहिजे, कारखाना चालू व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि सरकारने ती अपेक्षा ठेवावं आणि करावं.
या तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून अजित पवार यांच्याकडून दोन कोटी रुपयाचं कर्ज ह्या कारखान्याचे जे अगोदरचं देणे नाबार्डचं त्यासाठी मंजूर झालेले आहेत. आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर अतुल शेठ बेनके पराभूत झाले, शरददादा सोनवणे आमदार झाले. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान या कारखान्याचे माजी अध्यक्ष काळू शेळकंदे यांनी अतुल बेनके यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बेनके साहेबांचा पराभव झाल्यानंतर शरददादा सोनवणे आता आमदार झाले. पुन्हा पैसे पुढे कधी मिळतील, काय होईल, राम भरोसे आहे. पण एक नक्की आहे, माजी आमदार अतुल बेनके शब्दाचे पक्के आहेत. अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून पैसे मिळवून देतील. विद्यमान आमदार यांना सुद्धा आदिवासी जनतेबद्दल आस्था आहे. वास्तविक आजी माजी आमदार, भाजप नेते आशाताई बुचके ह्या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन आदिवासी भागातील ही जननी हा हिरडा कारखाना सुरू करण्यासाठी सगळ्या मंडळींनी प्रामाणिकपणे प्रयत्न करायला हवेत अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Khanapur.